तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Doctor Panjabrao Deshmukh कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यान विद्या महाविद्यालय जळगाव जामोद येथील अंतिम वर्षाच्या विद्यार्थिनींनी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त वडशिंगी येथील प्राथमिक शाळेत योग शिबिराचे आयोजन केले होते. या योग शिबिरात शाळेतील विद्यार्थ्यांसोबतच गावातील नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थिनींनीही विविध योगासनांचे प्रात्यक्षिक करून उपस्थितांना योगाचे शारीरिक व मानसिक आरोग्यावर होणारे फायदे समजावून सांगितले. ताडासन, वज्रासन, प्राणायाम, कपालभाती, भुजंगासन यासारख्या आसनांचा सराव करण्यात आला. मंडळ योगा या नवीन योग प्रकाराचे सादरीकरण करण्यात आले असून विद्यार्थ्यांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याप्रसंगी स्थानिक सरपंच सौ शीतल वानखडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विजय म्हसाळ, शिक्षक वृंद व गावकरी मंडळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश गवई, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रितेश वानखडे आणि विषय तज्ज्ञ प्राध्यापक जिव्हेश साळी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव जामोद.